बॉलिवूडचा अभिनेता सलमान खान याच्या वांद्रे येथील निवासस्थानी रविवारी सकाळी दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांनी गोळीबार केला. galaxy apartment मध्ये असलेल्या सलमान खानच्या घरावर अज्ञात हल्लेखोरांनी सहा गोळ्या झाडल्या. या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलमान खानला अतिरिक्त सुरक्षा पुरवण्याचे आणि हल्लेखोरांना तत्काळ पकडण्याचे आश्वासन दिले आहे. पण अवघ्या काहीच तासात आज झालेला गोळीबार हा फक्त ट्रेलर होता अशी फेसबुक पोस्ट करण्यात आली आणि सगळीकडे चर्चा सुरू झाली ती म्हणजे बिश्नोई गँग आणि त्याचा प्रमुख lawrance bishnoi. तोच लॉरेन्स बिश्नोई ज्याने पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याची दिवसाढवळ्या हत्या केली होती. हा गँगस्टर नेमका कोण आहे आणि तो सलमान खान याच्या जीवावर का उठला आहे ते पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक राजकीय माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. नेमके प्रकरण काय आहे ते पाहूया. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हम साथ साथ है चित्रपटाच्या शूटिंगदरम्यान सलमान खान राजस्थानमध्ये होता. त्यावेळी सलमान खानने दोन वेळा चिंकारा हरणांची शिकार केल्याचा आरोप आहे. लॉरेन्स बिश्नोई ज्या बिश्नोई समाजातून येतो हा समाज निसर्गपूजक असून त्या समाजात हरणांना देवसमान मानले जाते. हरणांची शिकार केल्याचा आरोप असल्यामुळे अवघ्या बिश्नोई समाजाचा सलमान खानवर प्रचंड राग आहे. याच रागातून लॉरेन्स बिश्नोई वारंवार सलमान खानला धमक्या देत असल्याचे सांगितले जाते. सलमान खान याच्या घरावर झालेल्या गोळीबाराची जबाबदारी बिश्नोई गँगने घेतली असल्याचे समजते. सध्या तुरुंगात बंद असलेल्या लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोई याची तथाकथित फेसबुक पोस्ट व्हायरल होत आहे. या पोस्टमध्ये गोळीबाराचा उल्लेख करून सलमान खानला पुन्हा धमकावण्यात आलेले आहे. अनमोल बिश्नोई या नावाने व्हायरल होत असलेल्या फेसबुक पोस्टमध्ये लिहिले आहे, आज झालेला गोळीबार हा फक्त ट्रेलर होता. पहाटे गोळीबार झाल्यानंतर जवळपास पाच तासांनी सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान ही पोस्ट अपलोड करण्यात आली आहे. बिश्नोई गँगचा म्होरक्या lawrance bishnoi सध्या तुरुंगात आहे. त्याचा भाऊ असलेला अनमोल बिश्नोई सदर पोस्ट टाकले असल्याने पोलीस आता या व्हायरल पोस्टचे मूळ शोधण्याचे प्रयत्न करत आहेत. नेमका lawrance bishnoi कोण आहे? साहसी शार्पशूटर, देशविदेशात नेटवर्किंग, कोटींची उलाढाल व अवघ्या तीस वर्षात lawrance bishnoi हा एक गँगस्टर बनला आहे. तो एक पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा आहे आणि त्याने काही वर्षातच देशात स्वतःची गुन्हेगारी सिंडिकेट तयार केले आहे. पंजाबच्या फाजिल्का येथे एका पोलीस अधिकाऱ्याच्या घरात ह्याचा जन्म झाला होता. घरात चांगली श्रीमंती होती. वडिलांकडे खूप जमिनी होत्या, त्यामुळे पैशाची काहीही कमी नव्हती. यामुळे लॉरेन्सचे लहानपणापासून सर्व हट्ट पूर्ण झाले होते. त्याला अगदी आलिशान लाईफस्टाईल जगता आली. पण या सगळ्या गोष्टीचा अंत हा अंडरवर्ल्डकडे घेऊन गेला. वडिलांची इच्छा होती की त्याने पोलीस व्हावं. त्यांना त्याला I P S अधिकारी बनवायचं होतं. पण घरातल्यांच्या लाडामुळे लॉरेन्सने वेगळाच मार्ग निवडला. दिसायला अतिशय देखणा आणि तारुण्य लॉरेन्सने कॉलेजपासून नेतृत्वाला सुरुवात केली. लहानपणापासून त्याच्यात नेतृत्वगुण होते. कॉलेजमध्ये त्यानं एस ओ पी नावाने विद्यार्थी संघटना स्थापन केली. इतकंच नाही तर कॉलेजमध्ये असताना त्यांनी रिव्हॉल्वर विकत घेतली होती. लॉरेन्सने स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी कॉलेजमध्ये गुंडागर्दी, विरोधी गटांशी मारामारी, हाणामारी तसेच हवेत गोळीबार करणे असे प्रकार सुरू केले. त्यामुळे इतर विद्यार्थ्यांमध्ये त्याच्याविषयी भीती निर्माण झाली होती. तो लोकांमध्ये प्रसिद्ध झालाच, चंदीगडच्या डी ए व्ही कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये तो आयकॉन ठरला होता. त्यानंतर त्याने आपली लोकप्रियता वाढवण्यासाठी सोशल साईटची मदत घेतली. अनेक लोक गुन्हे केले की ते लपवायला बघतात, पण पंजाबच्या या मुलाने गुन्ह्याची नवी कहाणी लिहायला सुरुवात केली. कोणी गुन्हा केला की लगेच तो फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या सोशल साईटवर अपलोड करण्यास त्याने सुरुवात केली. त्याची स्टाईल पाहून तरुणाई प्रभावित होऊ लागली होती. एकीकडे त्याची गुन्हेगारी पातळी वाढत होती, तर दुसरीकडे त्याचे फॅन्स फॉलोईंग वाढत चालले होते. अनेक तरुण मुलं लॉरेन्सशी त्याच्या सोशल साईटच्या अकाउंटवरून कनेक्ट व्हायला लागली होती. लॉरेन्सला अगदी मोठा अंडरवर्ल्ड डॉन व्हायचं होतं. दरम्यान लॉरेन्सने आपलं नेटवर्क वाढवण्यास सुरुवात केली होती. त्याचसोबत त्याचे काही मित्रही होते. लॉरेन्सने परदेशात विशेषतः मलेशिया आणि थायलंडमधील गुंडांशीही संबंध ठेवला होता. आताही लॉरेन्स फक्त परदेशी क्रमांक वापरत होता. शस्त्रांचा पुरवठा करणाऱ्या डीलर्स लॉरेन्सच्या सोशल साईटच्या माध्यमातून संपर्क साधण्यास सुरुवात केली. सगळ्यात विशेष म्हणजे लॉरेन्स कधीही समोरच्याला भेटायचा नाही. त्याचे सगळे काम सोशल साईटच्या माध्यमातून व्हायचं. यामुळे प्रभावित झालेल्या मुलांना त्याच्या नेटवर्कमध्ये जोडण्यास सुरुवात केली. अनेक अल्पवयीन मुलंही त्याच्या टोळीचा भाग होती. त्याच्या सहकाऱ्यांच्या मदतीने तो शाळा कॉलेजच्या पोरांना पिस्तूल आणि गोळ्या द्यायचा आणि लॉरेन्स सांगेल ते काम करायला मुलंही तयार व्हायची. पंजाबच नाही तर शेजारी राज्यातील मुले त्याच्या टोळीचे भाग होऊ लागले होते. लॉरेन्स मुलांना फक्त व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा फेसबुक मेसेजद्वारे मेसेज करायचा. तो कोणतेही काम कोडवर्डमध्ये देत असायचा. लॉरेन्सचे आदेश आल्यानंतर ही मुले स्वतः शस्त्र पुरवठादारांना भेटायचे. ते काम करण्यासाठी शस्त्रे द्यायची आणि काम झाल्यावर शस्त्रे परत करायची. इतकंच नाही तर लॉरेन्स टोळीने खून, अपहरण, खंडणी अशी कामे सुरू केली होती. तुम्हाला ऐकून धक्का वाटेल, पण पोलिसांनी लॉरेन्सला अटक केली होती, पण तो तुरुंगात बसून आपले नेटवर्क चालवत राहिला. गायक सिद्धू मुसेवाला खून खटलाही लॉरेन्स टोळीने चालवला होता आणि लॉरेन्सचा जिवलग मित्र गोल्डी ब्रारनेही याची जबाबदारी घेतली होती. काला जथेडी, जग्गू भगवानपुरिया या सर्व गुंडांसह लॉरेन्स टोळी सक्रिय असायची. अशा पद्धतीने lawrance bishnoi याने आपले साम्राज्य स्थापित केले होते. सलमान खानवर झालेल्या गोळी हल्ल्यामुळे दिवसभरात विविध नेते, सेलिब्रिटींनी सलमान खानला भेट दिली होती. यामध्ये मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांचाही समावेश होता. दरम्यान गोळीबार प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. हल्लेखोरांचे सीसीटीव्ही चित्रण आणि फोटो पोलिसांच्या हाती लागले आहेत. त्यावरून आता तपासाचा वेग वाढवला जाणार आहे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने दोन्ही हल्लेखोरांचे फोटो आता प्रसिद्ध केले जात आहेत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.